मनोज जरांगे यांच्या ही थेट दृश्य आपण सध्या पाहतोय नांदेड या ठिकाणाहून. जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर आता नांदेड येथील विहिरीची खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून पाहणी केली जाते. तर पुण्यामध्ये जीबीएस आजाराचे रुग्ण आढळले होते आणि याच पार्श्वभूमीवर जीबीएस आजारानं एका रुग्णाचा मृत्यू देखील झाला होता आणि आता जीबीएसच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर आज खासदार सुप्रिया सुळे या नांदेडमधील ग्रामस्थांसोबत या नांदेडमधील विहिरीची पाहणी देखील करण्यात आली आहे. पाहणी करतायत. या विहिरीच्या पाण्यामुळे, दूषित पाण्यामुळे या जीबीएस आजाराचा प्रादुर्भाव वाढला असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत होता आणि याच पार्श्वभूमीवर काल देखील केंद्राचं पथक या ठिकाणी दाखल झालं होतं. त्यांच्याकडून या संपूर्ण विहिरीची पाहणी देखील करण्यात आली होती आणि आता आज खासदार सुप्रिया सुळे या नांदेड गावातील या विहिरीला त्यांनी भेट दिलेली आहे. त्यांच्याकडून ही पाहणी केली जाते. त्याचबरोबर नांदेड गावातील ग्रामस्थांसोबत खासदार सुप्रिया सुळे या संवाद देखील साधणार आहे. त्यांचा नेमकी काय आरोप आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, हे सगळं त्यांच्याकडून सध्या जाणून घेतलं जात आहे. त्यामुळे ही थेट दृश्य आपण सध्या पाहतोय. सुप्रिया सुळे या नांदेड गावातील त्यांनी विहिरीला भेट दिलेली आहे. जीबीएस गुलेन बॅरे सिंड्रोम या आजाराचे पुण्यामध्ये रुग्ण वाढले होते. एका रुग्णाचा मृत्यू देखील झाला होता आणि याच विहिरीच्या दूषित पाण्यामुळे या आजाराचा प्रादुर्भाव वाढत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत होता आणि याच पार्श्वभूमीवर केंद्रानं एक पथक देखील गठीत केलं होतं. हे पथकानं देखील काल या विहिरीची पाहणी केली. आता आज खासदार सुप्रिया सुळे यांनी या विहिरीची पाहणी केली आहे. याच संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, खासदार सुप्रिया सुळे या विहिरीची पाहणी करण्यासाठी दाखल झाल्या, काय अधिक अपडेट?
अगदी बरोबर आहे. खरं तर याच विहिरीमुळे जे ते हे सगळं घडतंय अशा प्रकारचा आरोप जो आहे तो संशय जो आहे तो ग्रामस्थांनी व्यक्त केला. कारण का जवळपास 80% रुग्ण जे आहेत ते या सगळ्या परिस्थितीमध्ये या सगळ्या परिसरामध्ये जे आहेत ते आहेत आणि 80% रुग्ण या सगळ्या परिसरामध्ये असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भीती जी आहे ती सगळीकडे पसरलेली पाहायला मिळते आणि त्यामुळेच स्वतः खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी आलेले आहेत आणि खासदार सुप्रिया सुळेंकडून जे आहे ते या सगळ्याची पाहणी केली जाते. खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी आता सॅम्पल जे आहेत ते मागवलेले आहेत त्या पाण्याचे आणि ते महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून ते जाणून घेणार आहेत. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना देखील त्या या ठिकाणी त्यांनी बोलवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा ज्या आहेत त्या सुप्रिया सुळे करणार आहेत आणि त्या चर्चेनंतर माध्यमांशी त्या बातचीत करणार आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास 80% रुग्ण जे आहेत ते या विहिरीचं पाणी पिल्यानंतर या जीबीएस आजाराचे संशयित म्हणून किंवा निदान जे आहे या आजाराचं त्यांना झालेलं आहे. त्यामुळे या विहिरीमुळेच, या पाण्यामुळेच जे आहे ते हे सगळं घडतंय का असा संशय व्यक्त झाल्यानंतर काल केंद्रीय पथक देखील या विहिरीजवळ आलेलं होतं. त्यांनी देखील सॅम्पल जे आहे त्या पाण्याचे घेतलेले होते. परंतु यापूर्वी महानगरपालिकेने जेव्हा सॅम्पल घेतले त्यावेळेस महानगरपालिकेचं म्हणणं होतं की हे पाणी जे आहे ते दूषित नाहीये, या पाण्यामुळे हा आजार जो आहे तो बळवत नाही असं महापालिकेचं म्हणणं होतं. परंतु पुन्हा देखील केंद्रीय पथकाने हे सगळं पाण्याचे सॅम्पल्स घेतलेले आहेत आणि त्यामुळे नेमकं आता या विहिरीच्या पाण्यामुळे हे सगळं घडतंय की काय असा संशय बळावतोय. त्यामुळे स्वतः खासदार सुप्रिया सुळे आज सकाळीच्या विहिरीला पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. कारण का ही विहीर जी आहे ती नांदेड गावामध्ये येते आणि नांदेड गाव हे खासदार सुप्रिया सुळे यांच्या मतदारसंघामध्ये आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये हे नांदेड गाव येतं. त्यामुळे त्यांचा मतदारसंघ असल्यामुळे सुप्रिया सुळे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. परंतु सातत्याने विचारलं जात आहे की इतर लोक येऊन जात आहेत, पण आमदार भीमराव तापकीर अद्यापही या ठिकाणी आलेले नाहीयेत किंवा या सगळ्याची पाहणी देखील त्यांच्याकडून गेलेली नाहीये, त्यांच्याकडून आढावा जो आहे तो घेतला जात नसल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. त्यामुळे एकीकडे हा सगळा आजार बळावतोय. 127 128 रुग्ण जे आहेत ते पुण्यामध्ये आतापर्यंत या जीबीएसचे सापडलेले आहेत. त्यातले 16 जण व्हेंटिलेटरवरती आहेत. ससून रुग्णालय असेल, कमला नेहरू रुग्णालय असेल, इतर रुग्णालयांमध्ये, खाजगी रुग्णालयांमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये या जीबीएसच्या रुग्णांना दाखल करण्यात देखील आलेलं आहे. परंतु या सगळ्याच्या माध्यमातून हा आजार जो आहे तो किती मोठ्या प्रमाणामध्ये बळावतोय, किती मोठ्या प्रमाणामध्ये पसरतोय, म्हणजे अगदी कालच्या दिवशी देखील 16 नवे रुग्ण जे आहेत ते या आजाराचे पुण्यामध्ये सापडलेले आहेत. आणि या आजारामुळे जे आहेत ते अनेकांना पायातून चालता येत नाही, बॅलन्स करता येत नाही, अशक्तपणा येतो, काही लोकांना आयसीयू मध्ये ठेवावं लागतं, व्हेंटिलेटरची गरज पडते. त्यामुळे या आजाराला गांभीर्याने या सगळ्यांनी घेतलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आणखीन हा आजार पसरू नये म्हणून वेगवेगळ्या उपाययोजना ज्या आहेत त्या केल्या जातात. आता सध्या या पाण्याचे सॅम्पल्स जे आहेत ते सुप्रिया सुळेंनी मागवलेले आहेत आणि त्या सॅम्पल्सचं चेकिंग जे आहे ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर ते करताना पाहायला मिळत आहेत.
निश्चित.
परंतु या सगळ्याच्या माध्यमातून हा आजाराला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी किंवा या आजाराला जास्त वाढू न देण्यासाठी सगळेच प्रयत्न करतायत आणि ज्यांना ज्यांना हा आजार होतोय त्यांना त्यांना व्यवस्थित उपचार मिळावे आणि लवकर त्यांना बरे करावे यासाठी देखील विविध यंत्रणेवरून, विविध पातळीवरून जे आहे ते सध्याच्या घडीला प्रयत्न केले जात आहेत. परंतु पाहणं हे महत्वाचं आहे की रुग्णसंख्या दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. रुग्णसंख्या दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे नेमकं आता या आजाराला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी, नियंत्रणामध्ये आणण्यासाठी या सगळ्यांतून काय उपाययोजना केल्या जातात हे पाहणं महत्वाचं आहे. अंकिता,
रोहन, खरं तर आपण पाहिलं तर काल देखील केंद्राचं पथक या विहिरीची पाहणी करण्यासाठी आलं होतं. आता आज सकाळी सकाळी खासदार सुप्रिया सुळे या देखील या विहिरीची पाहणी करण्यासाठी आल्या, त्या ग्रामस्थांसोबत संवाद देखील साधताय. खासदार सुप्रिया सुळे या केंद्राच्या पथकाशी काही संवाद करू शकतात, संपर्क करू शकतात, या संदर्भातली काही माहिती स्पष्ट झाली आहे का?
सुप्रिया सुळे या केंद्रामध्ये सातत्याने ऍक्टिव्ह असतात. नेमकं केंद्राच्या पथकाने काय केलं, केंद्राचं पथक आल्यानंतर काय अभ्यास त्यांनी केला, काय निरीक्षण नोंदवलं याची माहिती निश्चितचपणाने सुप्रिया सुळे घेऊ शकतात. अगदी आता महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून देखील तीच माहिती जी आहे ती सुप्रिया सुळे जी आहेत ते घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण का काल केंद्राचं पथक ज्यावेळेस आलं त्यावेळेस देखील महानगरपालिकेचे अधिकारी, संबंधित अधिकारी जे आहेत ते उपस्थित होते. त्यामुळे या सगळ्या पथकाच्या माध्यमातून त्यांचं निरीक्षण नेमकं काय आहे, या आजाराबाबत काय नवीन माहिती केंद्राच्या पथकांकडून दिलेली आहे, आजाराबाबत काय नेमकं सूचना दिलेल्या आहे त्याची माहिती निश्चितचपणाने सुप्रिया सुळे जे आहेत त्या घेऊ शकतात. सध्या ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत जे आहे ते बातचीत करतायत. अधिकाऱ्यांकडून या सगळ्या बाबतची माहिती जी आहे ती सुप्रिया सुळे यांच्याकडून घेतली जाते.
नक्कीच
आणि नेमकं हा सगळा आजार का होतो, या दूषित पाण्यामुळेच होतोय का, या पाण्यामध्ये बॅक्टेरिया असे काही सापडले आहेत का, त्यामुळे हा आजार.
नक्कीच रोहन, खरं तर आपण पाहिलं तर खासदार सुप्रिया सुळेंकडून आता महापालिकेच्या या अधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील केली जाते. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.